नमस्कार आणि welcome back. स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचा आहे, त्यासाठी शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये बरंच काही शिकायला भेटणार आहे आणि बऱ्याच टिप्सही आहेत ज्या तुमच्या भरपूर अशा कामी येणार आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि चला आता सुरू करूयात व्हिडिओला. तर बघा, आपले पहिले जे ब्लाऊज असतात ना ते आता अजिबात येत नाही, त्याची उंची तरी कमी पडणार किंवा मग ते फिटिंगला तरी कमी बसणार. मग फिटिंगचं तरी बाजूला राहील, पण तुम्हाला उंची तरी वाढवता येईल एकदम इझी वेमध्ये आणि घरच्या घरी तुम्हाला त्या ब्लाऊजची उंची वाढवता येते. आता मी तरी ह्या ब्लाऊजची उंची अजिबातही वाढवत नाही, इथं मी पहिल्यापासूनच ठरवूनच त्याला लेस लावते. पण जर तुम्हाला तुमच्या लग्नातले किंवा पहिले जे ब्लाऊज असतात ते अजिबात उंचीला बसत नाही, तर तुम्ही ही जी टिप्स आहे ती तुम्ही नक्की वापरू शकता. अशा प्रकारे ज्या लेस असतात ज्या तुमच्या ब्लाऊजला मॅच होतील, कलर एकदम सेम बघून घ्यायचा, मोठी आवडत नसेल तर थोडी बऱ्यापैकी घ्यायची, जी तुमच्या उंचीला मॅच होईल किंवा तुमच्या उंचीमध्ये बसेल अशी एवढी लेस आपल्याला घ्यायची आहे आणि अशा प्रकारे खालच्या साईडने लावून घ्यायची. तर इथे बघा, मी ब्लाऊज आता पूर्ण शिवला आहे आणि ऑल म्हणजे सगळ्या साईडने मी त्याच्या लेस लावून घेतली आहे. मी शिवतानाच ठरवूनच त्याला लेस लावली होती की मला ही लेस लावायची आहे आणि याने माझ्या ब्लाऊजचा जो लुक आहे तो एकदम छान दिसणार आहे, म्हणून मी लेस लावली. पण तुम्हाला जर त्याची उंची कमी होत असेल तर तुम्ही ही आयडिया नक्की करू शकता. आणि जर तुम्हाला हे दिसायला ब्लाऊज छान असं वाटत असेल तर तुम्ही जे नॉर्मली जे ब्लाऊज येते त्यालाही तुम्ही अशा प्रकारे लेस लावू शकता. बऱ्याचदा काय होतं, स्लीव्ज तर एकदमच कमी होऊन जातात आणि स्लीवलेससारखं ब्लाऊज होतं, त्यावेळेसही तुम्ही स्लीव्जला अशा प्रकारे मोठी लेस लावली तरी हरकत नाही, एकदम सुंदर छान लुक दिसेल आणि ब्लाऊज इतकं सुंदर दिसते घातल्यावरती. तुम्ही कोणत्याही ब्लाऊजला ते ट्राय करू शकता. आता इथे म्हणताय मी काय दाखवते हे, तर <laughs> माझ्याकडं नव्हता. आता या साडीला मला फॉल लावायला माझ्याकडे फॉल मला या सेम कलरचा भेटला नाही. मग मी काय केलं, अस्तराला मी थोडासा लांब पन्ना घेतला होता, म्हणजे 1 ते 1.5 मीटरचा असा पन्ना मी अस्तरासाठी आणला होता ब्लाऊजच्या. मग त्यातलंच कापड उरणार होतं, मग मी काय केलं, त्याचाच अशा प्रकारे फॉल कट करून घेतला. म्हणजे एक साईडच्या आधी फॉलसाठी पन्ना एक कट करून घेतला आणि अस्तराला बाकीचं ब्लाऊज म्हणजे जो कपडा आहे तो काढून ठेवला आणि त्यानंतर थोडासा कमी पडत होता तर एक तुकडा त्याला अशा प्रकारे मी जोडून घेतला. पण फॉल लावण्याआधी हा जो कपडा आहे तो मी व्यवस्थित धुवून घेतला आणि अशा प्रकारे त्याला वाळवून त्यात एकदम जेवढा फॉल असतो तेवढा मोजून मी तो कपडा घेतला आहे आणि त्याला धुवून अशा प्रकारे वाळत टाकलं आहे. याला धुवूनच यूज करा, कारण एकतर हा फॉल नाही आहे, कपडा आहे, त्यामुळे धुवून व्यवस्थित इस्त्री करून याला यूज करायचे. आता इथे बघा मी ह्याला छान अशी इस्त्री करून घेतली आणि मी फॉलच्याच मापाचा घेतला आहे. आणि वाटत असेल कारण हा कपडा आहे त्यामुळे एक साईडने याला किंवा दोन्ही साईडने याला आपल्याला फोल्ड करावं लागणार आहे, त्यासाठी थोडंसं कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, म्हणजे जास्तीचा कपडा कट करून घेऊ शकता. आता आपल्याला हा फॉल मी मेन इम्पॉर्टंट काय आहे तर आपण हा फॉल साध्या मशीनवरती लावणार आहोत, फॉल नसताना कपड्याचा फॉल लावणार आहोत. म्हणजे यामध्ये भरपूर असे बेनिफिट्स आहेत आणि टिप्स पण आहेत की ते तुम्ही फॉल नसेल तर काय काय तुम्ही यूज करू शकता. बघा अशा प्रकारे जो साईडचे जे आपले एजेस असतात ते अशा प्रकारे तुम्हाला एक बारीकशी घडी करून त्याला छान प्रकारे अशी एक टिप मारून घ्यायची, जेणेकरून जे आतमध्ये फोल्ड होईल. बघा मी ह्याचा जो कपडा आहे तो छान असा थोडासा जो लागणार होता तो अटॅच करून घेतलेला आहे. आपला फॉल आता एकदम असा रेडी झालेला आहे. आता यानंतर जसा आपण फॉल पिको फॉलच्या मशीनवरती लावतो तसा तुम्ही साध्या मशीनवरतीही एकदम छान प्रकारे फॉल लावू शकता. जर तुमच्याकडे साधी मशीन असेल तर मी सांगेन की तुम्ही सगळे फॉल घरीच लावून, मी तरी आतापर्यंत कोणत्याही साडीला बाहेरून फॉल लावून घेतलेला नाही आहे.
घेऊ शकता.
मी सगळ्या साड्या जेवढ्या कितीही महागाची साडी असो मी त्या साडीला घरीच फॉल अशा प्रकारे लावून घेते, अजिबात ओळखायला येत नाही आणि एकदम छान असा आपल्या हाताने फॉल लावला म्हणजे मनाला थोडीशी शांती भेटते. आणि बघा जसा फॉल लावतोय आपण तसा त्या प्रकारे तुम्हाला कुठून लावायचा आहे, एकदम शेवटपासूनही कोणी लावतो, कोणी एक विधभर अंतर ठेवूनही लावतं, थोडंसं चार बोट अंतर ठेवूनही तुम्ही लावू शकता, कारण समोरून साडी एकदम छान व्यवस्थित अशी बसते, ती वरती येत नाही. बघा अशा प्रकारे एकदम कडेला फॉल ठेवून व्यवस्थित असा स्लोली आपल्याला मशीन चालवायची आणि इकडे तिकडे न जाऊ देता छान असा शेवटून आपल्याला फॉल असा टाईटली लावून घ्यायचा आहे, त्याला गुड्या वगैरे पडू द्यायच्या नाहीत, म्हणजे तो फॉल असा वेगळा असा काही दिसणार नाही. बघा मी अशा प्रकारे बघा शिलाई मारून घेतलेली आहे सगळी शेवटपर्यंत. आणि वरच्या साईडने तर काय हात शिलाईच असते, एक राहतो प्रश्न तो खालच्या साईडचा, खालच्या साईडने कोणतीही शिलाई मारली तरी काहीही ओळखायला येत नाही. आता वरच्या साईडनेच आपलं एक दाखवून द्यायचं की फॉल हा छान आपण व्यवस्थित लावलेला आहे. बघा खालच्या साईडने तुम्हाला दाखवते एकदा परत, अजिबातही ओळखायला येत नाही आहे की मी साध्या मशीनने याला फॉल लावलेला आहे. अशाच प्रकारे आता याला आपण हात शिलाईही करून घेणार आहोत. एकदम छोटे छोटे टाके टाकून घ्यायचे आहेत.
जास्त मोठे टाकून घेऊ नका, म्हणजे ते दोरा जो आहे तो असा ओळखायला येईल असे इथपर्यंत नाही मारायचे. छोटे छोटे टाके मारून घ्यायचे आणि दर विधभर तुम्ही टाके मारले त्यानंतर एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे फॉल जो आहे तो जरी कुठे अटकला तरी तिथून दोरा तुटेल आणि अख्खा फॉल निघणार नाही. जितकं तुम्ही टाका मारलाय तिथपर्यंतच फॉल निघेल. तेव्हा असं एवढं थोडंसं अंतर झालं की तिथे लगेच एक गाठ मारून घ्यायची, म्हणजे फॉल आपला अख्खा वाया जाणार नाही किंवा तेच तेच काम करत बसावं लागणार नाही. जरी तुम्ही बाहेरूनही जरी करून घेत असाल ना, तर त्या पण बायकांना तुम्ही नक्की सांगत चला की फॉलच्या मध्ये मध्ये तुम्ही नक्की एखादी एखादी गाठ मारत चला, कारण फॉल हा निघण्याची शक्यता असते. बघा अशा प्रकारे आपला फॉल लावून झालेला आहे. तुम्हाला एकदा जवळून दाखवते. हे बघा, एकदम छान असा कुठेही त्याला गुडा पडलेला नाही आणि फॉल एकदम असा आपला टाईटली बसवून झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं आणि मी काय बदल करायला पाहिजेत मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण नक्की कमेंटमधून सांगत चला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.